जे आता आमदार शरददादा सोनवणे शिंदे साहेबांशी बोलणं केलं,
गणेश नाईक साहेबांना फोन करायला
गणेश नाईक साहेबांशी संपर्क झाल्यानंतर असं कळलंय का गणेश नाईक साहेब बिहारमध्ये आहेत. असं कळलंय, त्यांच्याशी संपर्क करून द्या. दुसरी गोष्ट
फोनवर ते बोलू शकता तिथं.
दुसरी गोष्ट, कलेक्टरला उद्या सकाळी कलेक्टर आपल्याकडे पिंपरखेडमध्ये साईट व्हिजिटला येणार असं कलेक्टरने सांगितलं. पिंपरखेडमध्ये घटनास्थळी घटनास्थळी येणारे असं सांगितलं. ऐकून घ्या मिलिंद भाऊ, ऐक, पूर्ण विषय ऐकून घ्या. एक मिनिट, पूर्ण विषय ऐकून घ्या. जर हाच विषय झाला तर त्याच्या आधी आपल्याला लेकराला जो न्याय पाहिजे त्यासाठी कोणी इथं आलं तिथं आलं यांनी मिळण्यापेक्षा डीसीएफ साहेबांनी इथं आम्हाला कुठलीही उपाययोजना सांगण्यापेक्षा त्यांचे जे मुख्य अधिकारी आहेत सीसीएफ ते इथं पोचायला दीड तास लागतोय. दीड तासाच्या आत तुम्ही बिबट्याला गोळी घालून दाखवा तर आम्हाला न्याय मिळाल्याची भावना तयार होईल. त्यामुळे ही गोष्ट आधी पहिली करा तुम्ही. दीड तास तुमच्याकडे वेळ देतो. त्या गोष्टी बोलता येत नाहीत. न्याय मिळाल्याशी कारण आहे, न्याय मिळाल्याशी कारण आहे. त्यांना अवधी दिलेला आहे. त्यांचे मुख्य अधिकारी इथं येईपर्यंत बिबट्याला गोळी घातली असली पाहिजे. ते किती बिबटे नरभक्षक आहेत त्यांनी शोधावे आणि तेवढ्या बिबट्यांना त्यांनी गोळ्या घालाव्या.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा.